आहे, कारण महायुतीच्या तिन्ही नेत्यांनी, सन्मान्य शिंदे साहेब असतील, सन्मान्य अजितदादा असतील, सन्मान्य देवेंद्रजी असतील आणि त्यांच्या जोडीला बरीचशी सगळी मंडळी आहेत, त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम उभं केलं होतं 2.5 वर्षामध्ये आणि त्या सगळ्याचा परिपाक म्हणजे आज मिळालेला विजय. खरं तर महाविकास आघाडीने लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान एक निगेटिव्ह असा एक नरेटिव्ह सेट केलेला होता आणि त्याला लोक थोडीशी आली, पण लोकांच्या लक्षात ती चूक आली आणि त्यामुळे आम्हाला भरभरून असं मतदान केलेलं आहे, मॅन्डेट चांगला दिलेला आहे. महाविकास आघाडीला जितक्या जागा मिळाल्या त्याच्यात तब्बल 4.5 पट जागा महायुतीला मिळाल्या, त्यामुळे हा विजय प्रचंड मोठा आहे. भारतीय जनता पार्टीच्या बाबतीत म्हणाल तर आजपर्यंत सिंगल लार्जेस्ट पार्टी म्हणून सर्वाधिक उमेदवार निवडून आणण्याचा महाराष्ट्रातला हा इतिहास आहे. याच्या आधी 123 होते, नंतर 106 होते आणि आता 130च्या दरम्यान आहे. त्यामुळे अत्यंत चांगल्या पद्धतीचं एक महायुतीचं सरकार, त्याचप्रमाणे शिंदे साहेबांनी जे काही उमेदवार उभे केलेले होते त्यातही त्यांचा स्ट्राईक रेट चांगला आहे, अजितदादांचा स्ट्राईक रेट चांगला आहे. या तिघांची एक चांगला समन्वय किंवा एक चांगलं सरकार देण्याचे तीन नेत्यांनी प्रयत्न केला आणि तो यशस्वी झाला, लोकांच्या पसंतीस उतरला. पुढच्या सगळ्या कालावधीमध्ये असेच चांगले चांगले निकाल मिळतील. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आम्ही खरं तर 19ला सुद्धा या अपेक्षित होतो की तिन्ही आमदार आमचे व्हावेत, पण दुर्दैवाने त्यावेळी ते शक्य झालं नाही. युतीच्या काही मर्यादा होत्या आणि आज आमचं ते स्वप्न सत्यात उतरलं. त्यामुळे एक खासदार राणेसाहेब आहेत, पालकमंत्री सन्मान्य रवींद्र चव्हाण साहेब आहेत, त्यांनाही या ठिकाणी मी शुभेच्छा देतो की त्यांनी चांगल्या मताधिक्याने विजय मिळवलेला आहे चौथ्या वेळेला. तेही दोघं आमची नेते मंडळी आहेत. त्यानंतर अतुल काळसेकर आहेत, जठार साहेब आहेत, आमदार नितेशजी राणे आहेत, निलेशजी राणे आहेत. या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि माझ्या सगळ्याच सहकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम पुढच्या निवडणुकांमध्ये आपल्याला दिसेल.